दोघांचं पण थाटात लग्न झालं. लग्नानंतर काही दिवस मजेत आनंदात गेले. मग दोघांचं पटेना. प्रकरण घटस्फोटापर्यंत गेलं. घटस्फोटही झाला. पण पुढे काय, त्याची ही आगळी वेगळी कहाणी. मुलगा आणि मुलगी पुण्यात नोकरी करत असताना त्यांची एकमेकांशी ओळख झाली आणि एकमेकांच्या संपर्कात आल्यानं दोघांचं प्रेमसंबंध निर्माण झाले. त्यामुळं त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. दोन हजार सोळा मध्ये लग्न झाल्यानंतर काही दिवस त्यांचा संसार सुरळीत होता. मात्र या दरम्यान मुलाला असलेलं मद्याचं व्यसन आणि त्यातून दिलेला शारीरिक आणि मानसिक त्रास यामुळं दोघांमध्ये वाद होऊ लागले. दरम्यानच्या काळात त्यानं तिचे सोनं विकलं. वाद विकोपाला गेले. पती विरोधात कौटुंबिक हिंसाचाराचा दावा दाखल केला. त्यानंतर त्यांनी दोन हजार बावीस मध्ये परस्पर संमतीनं घटस्फोट घेतला. त्यांना एकही अपत्य नाही. घटस्फोट घेतल्यानंतर ते वर्षभर वेगळे राहिले. मात्र काही कारणानं ते पुन्हा संपर्कात आले. एकमेकांशी बोलू लागले. विभक्त असल्यानंतर आलेला एकटेपणा त्यांना जाणवायला लागला. घटस्फोटानंतर आलेला एकटेपणा, वाढत चाललेलं वय आणि संसारातील चांगल्या आठवणी विचारात घेऊन एका जोडप्यानं घटस्फोट घेतल्यानंतरही पुन्हा एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय. विशेष म्हणजे त्यांनी पुन्हा लग्न करून संसाराची सेकंड इनिंग सुरू केली. मागील जुलै महिन्यात विधिवत लग्न करून त्यांना पुन्हा एकमेकांची कायम साथ देण्याचा निश्चय केला. यासाठी त्यांनी वकिलांशी संपर्क साधला. त्यांच्या सल्ल्यानं दोघांनी पुन्हा एकत्रित येण्याचा निर्णय घेतला, मार्गदर्शन केलं. घटस्फोट झाल्यानंतर हे जोडपं पुन्हा दुसऱ्यांदा लग्न करून पुन्हा नव्या दुसऱ्या सुरुवात केल्यानं तुमचं आमच्यासाठी हा चर्चेचा विषय ठरत आहे.